मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेला आहे. जेवढे शेंगदाणे आहे त्याची अर्धी अशी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन चमचे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही या कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. यामध्ये मी थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट घालते, अगदी किंचित अशी हळदी पावडर, लाल तिखट, चिमूटभर जिरे आणि अर्धा चमचा चाट मसाला घेते, चवीनुसार मीठ. आणि आता हाताने हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जर यासाठी शेंगदाणे अगोदर भिजू घातले तरी चालेल, परंतु मी इथे हे शेंगदाणे भिजवलेले नाहीये. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे याचं मस्त असं बॅटर तयार करायचं आहे. यामध्ये तुम्ही मैदा आणि तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल बेसन पिठाऐवजी, परंतु मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. मस्त कुरकुरीत होतात आणि कॉर्नफ्लॉवर देखील घेतलेलं आहे. तर हे अशा पद्धतीने मी याचं बॅटर तयार केलेलं आहे. आता आपण हे शेंगदाणे या बॅटरमध्ये टाकणार आहोत आणि पूर्ण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. इकडे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे शेंगदाणे तळण्यासाठी तेल टाकणार आहोत. इकडे आपलं तेल तापलं की चेक करून बघूया. तर आपलं तेल देखील तापलेलं आहे. गॅस मंद करून आपल्याला असं सेपरेट सेपरेट करून हे शेंगदाणे असे तळून घ्यायचे आहेत. तर मस्त असं आपण दोन्ही बाजूनी हलवून हे व्यवस्थित तळून घेणार आहोत, अगदी असा लालसर कलर येईपर्यंत. यामध्ये आपण बिलकुल सोडा देखील वापरलेला नाहीये. इकडे आपले शेंगदाण्यांचा कलर मस्त असा लालसर झालेला आहे. आता आपण हे डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि आता अशा पद्धतीने बाकीची सर्व शेंगदाणे देखील आपण तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे शेंगदाणे मस्त असे तळून झालेले आहे. त्यावरतून आपण थोडंसं असं मीठ टाकणार आहोत आणि थोडासा चाट मसाला देखील टाकणार आहोत.
आणि थोडीशी पिठी साखर. तर अशा पद्धतीने आपले हे मस्त कुरकुरीत शेंगदाणे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असे हे शेंगदाणे आपले रेडी आहेत. तर तुम्ही देखील असे हे मसाला शेंगदाणे नक्की ट्राय करून आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.